बॉलिवूडचा सुपरस्टार सैफ अली खानवर हल्ला झाला. या हल्ल्याला जबाबदार असलेल्या संशयिताचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी 10 पथकं तयार केली होती. पोलीस अधिकाऱ्यांनी ज्यावेळी सैफ अली खानच्या वांद्रे इथल्या घराची तपासणी केली त्यावेळी जी टीम तिथं आली होती त्यात एक जुना पोलीस अधिकारी सगळ्यांच्या नजरेत भरला. या पोलीस अधिकाऱ्याला पाहून सगळ्यांना जुना काळ आठवला, कारण हा ऑफिसर दुसरा तिसरा कोणी नसून एन्काउंटर स्पेशलिस्ट दया नायक होता. 90च्या दशकात यांच्या नावाने मोठमोठाले गुंड थरथर कापायचे. दया नायक यांची आतापर्यंतची कारकीर्द कशी राहिली, 90च्या दशकापासून ते चर्चेत कसे आले, त्यांच्या पूर्व आयुष्याबद्दल सगळ्या गोष्टी जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात LagavBatti. सैफ अली खानवर सध्या मुंबईतील लीलावती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती सध्या स्थिर असल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे. दरम्यान या तपासात पोलीस अधिकारी दया नायक यांचाही समावेश करण्यात आलाय. दया नायक हे 90च्या दशकात एन्काउंटर स्पेशलिस्ट म्हणून प्रसिद्ध होते. दया नायक हे मूळचे कर्नाटकातले उडपी इथले. अत्यंत गरीब परिस्थितीत त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. कन्नड माध्यमाच्या शाळेतून 7वीपर्यंतचं शिक्षण त्यांनी पूर्ण केल्यानंतर नोकरीच्या शोधात ते 1979मध्ये मुंबईत येऊन पोहोचले. मुंबईत आल्यानंतर त्यांनी हॉटेलमध्ये काम करायला सुरुवात केली. त्यांचं 12वीपर्यंतचं शिक्षण गोरेगाव इथल्या महानगरपालिकेच्या शाळेतून पूर्ण झालं. त्यानंतर अंधेरीच्या CES कॉलेजमधून त्यांनी MScची डिग्रीही मिळवली. पोलिसात नोकरी लागण्यापूर्वी दया नायक 8 वर्ष हॉटेलमध्ये काम करत होते. त्याचवेळी काही दिवस त्यांनी 3000 रुपये प्रति महिना प्लंबर म्हणूनही काम केलंय. प्लंबिंगचं काम सुरू असतानाच दया नायक यांची भेट नार्कोटिक्स विभागाच्या काही अधिकाऱ्यांशी झाली. यावेळी त्यांना खाकीचं आकर्षण निर्माण झालं होतं. दया नायक यांनी पोलीस उपनिरीक्षकांच्या नोकरीसाठी अर्ज केला आणि मग पोलीस दलात त्यांची एंट्री झाली. यानंतर 1995मध्ये दया नायक यांची महाराष्ट्र पोलीस फोर्समध्ये पोलीस उपनिरीक्षक म्हणून नियुक्ती झाली. पुढे प्रदीप शर्मा यांच्यासोबत दया नायक यांनी क्राईम ब्रांचमध्ये काम सुरू केलं. दया नायक हे शर्मा यांच्या एन्काउंटर स्क्वॉडमध्ये होते. 1996मध्ये दया नायक यांनी आपल्या कारकिर्दीतला पहिला एन्काउंटर केला. 1990च्या दशकात मुंबईत अंडरवर्ल्ड तुफान धुमाकूळ घालत असताना दया नायक यांनी अनेकांना गार केलं. यामुळे त्यांना एन्काउंटर स्पेशलिस्ट म्हणून प्रसिद्धी मिळाली. पुढे त्यांनी तब्बल 80 जणांना एन्काउंटरमध्ये मारलं. रोजच पेपरात कुणाचा तरी एन्काउंटर केला म्हणून त्यांचा फोटो छापून यायला लागला आणि ते त्या काळात हिरो म्हणून ओळखले जाऊ लागले. पुढे दया नायक यांच्यावर अनेक आरोपही झालेत. त्यांच्यावर उत्पन्नापेक्षा जास्त संपत्ती मिळवल्याचा आरोपही झाला होता. तसंच अंडरवर्ल्डशी त्यांच्या कथित संबंधाच्या बातम्याही त्या काळात प्रसिद्ध झाल्या. याच प्रकरणात 2004मध्ये त्यांची चौकशी झाली. 2006मध्ये माजी पत्रकार केतन तिरोडकर यांच्या तक्रारीनंतर आणि चौकशीनंतर पोलीस दलातून 2006 साली त्यांना निलंबित केलं गेलं. अँटी करप्शन ब्युरोनं त्यांना अटकही केली होती. प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं. सुप्रीम कोर्टानं 2010मध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा म्हणजे मकोका अंतर्गत त्यांच्यावरचे सगळे आरोप फेटाळून लावले.
2012 साली दया नायक यांना जॉईन करून घेतलं गेलं. त्यानंतर त्यांची पोस्टिंग मुंबईत झाली. पुन्हा 2014मध्ये नायक यांना नागपूरला पोस्टिंग मिळालं, पण ते नागपूरला गेलेच नाही. आपल्या आणि आपल्या कुटुंबियांना नागपूरमध्ये धोका असल्याचं त्यांनी पोलीस दल आणि राज्य सरकारला सांगितलं होतं. पण ऑफिस न जॉईन केल्यानं 2014ला ते पुन्हा सस्पेंड झाले. त्यानंतर पुन्हा 2016मध्ये त्यांना परत जॉईन केलं गेलं. 2019मध्ये मुंबई पोलीस दलातून त्यांची बदली ATSमध्ये केली गेली. मध्यंतरी सचिन वाझे प्रकरणानंतर त्यांची बदली गोंदियातही केली गेली होती, पण नंतर तिला स्थगिती देण्यात आली. सध्या दया नायक मुंबई ATSच्या जुहू चौकीच्या युनिटचे हेड म्हणून काम पाहतात. दया नायक यांनी हिरो म्हणून एक काळ गाजवला. नाना पाटेकरचा अब तक 56 हा पिक्चर त्यांच्याच आयुष्यावर आधारित होता. याशिवाय बॉलिवूडमध्ये अनेक कॅरेक्टर्स त्यांच्याप्रमाणे दाखवले गेले. एका गरीब कुटुंबातून आलेला मुलगा पुढे देशातल्या मोठ्या पोलीस ऑफिसर्सपैकी एक होईल असं स्वप्नातही कोणी विचार केला नव्हता. पण दया नायक यांनी ही मजल मारली. आजही तरुणांना लाजवेल असा त्यांचा फिटनेस आहे. आपल्या कारकिर्दीत अनेकदा यश आणि अपयश पाहून दया नायक आजही पोलीस दलात सेवा देत आहेत. दया नायक यांच्यावर अनेक आरोप झाले, पण यातून प्रत्येक वेळी ते सही सलामत बाहेर निघाले. सैफ अली खान हत्याप्रकरणी तपास सुरू असताना त्यांची एक झलक दिसली आणि त्यांच्याबद्दलच्या चर्चा पुन्हा रंगायला सुरू झाल्या. अजूनही त्यांची कारकीर्द सुरू आहे, यामुळे अनेक धडाकेबाज कारवाया ते करतील अशी अपेक्षा ठेवायला हरकत नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या LagavBatti या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.